महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र याकडून जे आहे एक प्रेस नोट निघाली आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस मसुदा त्यांनी तयार केलेला आहे. तर या मसुद्यातील <clears throat> या आराखड्याची काही वैशिष्ट्ये आज मी आपणास इकडे सांगणार आहे. ती प्रेस नोट ती आपण बघूया काय प्रेस नोट आहे ती. तर इयत्ता तिसरी ते बारावी इयत्तांचा पाठ्यक्रम तयार करण्यासाठी मार्गदर्शक राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस मसुदा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे मार्फत तयार करण्यात आला आहे. सदर राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस पास मसुद्यामध्ये समाविष्ट वैशिष्ट्यामध्ये खालील बाबींचा समावेश आहे. तर बघा काय वैशिष्ट्य आहेत ते बघूया आपण इकडे. <clears throat> तर पहिला वैशिष्ट्य बघूया, अभ्यासक्रमाची ध्येय व क्षमतांची स्तरनिहाय स्पष्टता, म्हणजे करिक्युलर गोल्स अँड कॉम्पिटेन्सीज. तर राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसमधील तरतुदीनुसार अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती, स्तरनिहाय व इयत्तानिहाय क्षमता यांची स्पष्टता आणण्यात आलेली आहे. तर हे अभ्यासक्रमाची ध्येय व क्षमतांची स्तरनिहाय स्पष्टता यामध्ये येतात. आता भाषाबद्दल जर बोलायचं झालं तर भाषा काय आलेलं बघा, पहिली ते दहावीसाठी मराठी व इंग्रजी हा विषय अनिवार्य म्हणजे कंपल्सरी आहे. तो मराठी असणारच आणि इंग्रजी हा विषय असणारच, कंपल्सरी आहे. इयत्ता सहावीपासून हिंदी, संस्कृतसह अन्य भारतीय व परदेशी भाषा शिकण्याचा पर्याय, त्याला ऑप्शनल आहेत. सहावीपासून हिंदी, संस्कृत या विषयांसह ते काही अन्य भारतीय भाषा शिकू शकतात किंवा परदेशी भाषा देखील शिकण्याचा पर्याय इथे देण्यात आलेला आहे. इयत्ता अकरावी व बारावीसाठी दोन भाषांचे शिक्षण आहे. दोन भाषा इथे इयत्ता अकरावी बारावीसाठी त्यांनी ठेवलेल्या आहेत. आता व्यावसायिक शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर काय केलेलं आहे यामध्ये बघा, इयत्ता तिसरीपासून व्यावसायिक शिक्षणाची सोय केलेली आहे. इयत्ता तिसरी ते आठवी पूर्व व्यावसायिक कौशल्य आणि नववीपासून विशेष व्यावसायिक शिक्षणाची सोय केलेली आहे. पुढे व्यावसायिक शिक्षणाअंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग, डाटा सायन्स, कृषी इत्यादी नाविन्यपूर्ण विषय उपलब्ध होणार. व्यावसायिक शिक्षणाच्या माध्यमातून शिक्ष विद्यार्थी किमान कौशल्य तसेच व्यावसायिक ज्ञान संपादन करू शकेल, एवढं ते व्यावसायिक शिक्षणामध्ये नवीन आराखड्यामध्ये ठेवलेलं आहे. एन सी एफ राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यानुसार गणित व विज्ञान विषयांचे दोन स्तरावरील अभ्यासक्रम विचारार्थ आहेत.
इयत्ता अकरावी बारावीमध्ये कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक शाखांचे बंधन असणार नाही. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा मित्र विद्यार्थी मित्रांनो. अकरावी बारावीमध्ये जसं आपण आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असं बोलत होतो, आता तसं काही बंधन इथे नसणार आहे. विद्यार्थ्यांना कोणत्याही शाखेचे विषय निवडता येतील. कुठलाही विद्यार्थी कुठल्याही शाखेचे विषय घेऊ शकतो. जसं उदाहरणार्थ इथं दिलेलं आहे, विज्ञान शाखेचा विद्यार्थी वाणिज्य तसेच कला शाखेची विषय निवड करू शकतो. ओके, तर पुढे आंतरसमवाय क्षेत्रे म्हणजे क्रॉस कटिंग थीम्स म्हणजे शालेय शिक्षणामध्ये पुढील बाबीवर भर देण्यात आलेला आहे. भारतीय ज्ञानप्रणाली मूळ भारतीय प्राचीन ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हा एक ध्येय आहे. दुसरं, मूल्यांचे शिक्षण, संविधानिक मूल्ये, नवी मानवी मूल्ये, नैतिक मूल्यांचे शिक्षण म्हणजे स्वच्छता, सेवा, अहिंसा, सत्य, निष्काम कर्म आणि त्यानंतर सहनशीलता, प्रामाणिकपणा या मूल्यांचे शिक्षण त्यामध्ये घेण्यात येतील. शाळेमध्ये मार्गदर्शन व समुपदेशन, विद्यार्थ्यांचे शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य याबाबत मार्गदर्शन तसेच शैक्षणिक व व्यावसायिक मार्गदर्शन यामध्ये या बाबींचा समावेश आहे. शैक्षणिक तंत्रज्ञान, पर्यावरण शिक्षण, समावेशी शिक्षण हे देखील यामध्ये आहे. आता आंतरविद्याशाखीय शिक्षण म्हणजे त्यामध्ये काय आहे बघा, विषय या विषयामध्ये शाश्वत विकासासाठी पर्यावरण शिक्षण समाविष्ट आहे. पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट हा सब्जेक्ट जो आहे त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि पुढे शारीरिक शिक्षण व निरामयता यामध्ये काय बघा, शारीरिक शिक्षण व निरा निरामयता हा विषय शालेय अभ्यासक्रमाचा एक अविभाज्य भाग. महाराष्ट्रातील स्थानिक खेळाला महत्त्व, शाळेत क्रीडा संस्कृती रुजवण्यावर भर, आनंददायी शिक्षणावर भर, मूल्यमापनाची आधुनिक तंत्रे वापरण्यावर भर देण्यात येईल. बदलत्या जगाची आव्हाने पेलण्यासाठी मानवी मूल्य, जीवन कौशल्य व नैतिकतेवर आधारित तार्किक विचार करणारे शिक्षण दिले जाईल. आरोग्य, कला, व्यवसाय शिक्षण या विषयांचेही प्रचलित विषयांबरोबर विषयांसोबत महत्त्व वाढवले जाईल. चिकित्सक वृत्ती, विज्ञाननिष्ठ पुराव्यासह आधारित चिकित्सक विचार करण्याची वृत्ती विकसित होईल. आशयाचे ओझे कमी करून सखोल संकल्पना व महत्त्वाच्या क्षमता, मूल्य, कौशल्य विकसित होतील यावर भर आहे. स्वतः कृतीतून ज्ञान निर्मिती करतील. शालांत परीक्षेचे घोकंपट्टी व स्मरणावर आधारित परीक्षा हे स्वरूप बदलून प्राप्त कौशल्यांचे मूल्यमापन मूल्यमापन करण्यासाठी योजना असतील. तर आता ते घोकंपट्टी, रट्टापट रट्टा वगैरे मारायचं, पाठांतर वगैरे ह्या सर्व गोष्टी आता पाठीमागे पडतील आणि जे तुमच्याकडे कौशल्य आहे त्यावर तुमचे मा मूल्यमापन करण्यात येईल अशी योजना त्यामध्ये असतील.
शालेय संस्कृती, प्रक्रिया व सहाय्यभूत परिसंस्था काय आहेत बघा यामध्ये. शालेय कार्यपद्धती कशी असावी याबाबत आदर्श मार्गदर्शक तत्त्वे, शाळांचे मानांकनासाठी तरतूद S Q A A F, शाळांमध्ये अध्ययनपूरक वातावरण निर्मितीसाठी मार्गदर्शक तत्त्वे, शिक्षकांचे सक्षमीकरण व सबलीकरणासाठी उपाययोजना, शिक्षणा शिक्षकांच्या व्यावसायिक विकासाच्या संधी, डाईटकडे विद्यार्थी व शिक्षकांसाठी स्थानिक भाषेत साहित्य विकसन करण्याची जबाबदारी, समाज व कुटुंबाचा सहभाग वाढवण्यासाठी उपक्रम, या गोष्टी देखील यामध्ये असतील. आता पुढचा मुद्दा आहे अद्ययावत मूल्यमापन योजना, एच पी सी म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड विकसन कार्यवाही सुरू. काही विषयांचे मूल्यमापन मंडळ स्तरावरून आणि काही विषयांचे मूल्यमापन शाळा स्तरावर करण्याची बाब विचाराधीन आहे. सत्र पद्धतीचा अवलंब करणे विचाराधीन आहे. सत्र म्हणजे सेमिस्टर टाईपमध्ये. यामुळे विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षेवेळी येणारा ताण कमी होईल व परीक्षेसाठी एकाचा एकाच सत्राचा अभ्यासक्रम असेल. म्हणजे सेमिस्टर वाईज ते करणार आहेत, सहा सहा महिन्याचा एक सत्र अशा प्रकारे करण्याची योजना आहे ती. बोर्ड परीक्षांद्वारे मूल्ये व स्वभाववृत्तीचे मूल्यमापन हे देखील त्यामध्ये समावेश केलेला आहे. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील गरजा व अभ्यासक्रमाशी सुसंगत अभ्यासक्रम राज्यात राबवणे. त्यानंतर कला शिक्षणामध्ये काय बघा, आनंददायी शिक्षणासाठी कलेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. महाराष्ट्रातील पारंपरिक कला प्रकार तसेच सांस्कृतिक वारसा असणाऱ्या कला यांचा कला शिक्षणात समावेश केला आहे. आपापल्या भागातील लोककलांचा समावेश करण्याची मुभा कला शिक्षणात दिली आहे. कला निर्मितीत पर्यावरणपूरक साहित्य वापरणे व पर्या व त्यातून पर्यावरण रक्षणाचा संदेश देणे असा प्रयत्न केला आहे. तर पर्यावरणाला जे आहे पूरक असे साहित्य त्यामध्ये वापरायचे आहेत आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्याचा प्रयत्न त्यामधून करायचा आहे आपल्याला. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस तयार करत असताना राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा N C F S E दोन हजार तेवीसमधील तरतुरी तरतुदी विचारात घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या अनुषंगाने अंशतः बदल करण्यात आलेले आहेत. सदर राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस मसुदा परिषदेच्या H T T P S W W dot M A A dot A C dot in या संकेतस्थळावर दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीसपासून जनतेच्या प्रक्रियासाठी खुला करण्यात आला आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस मसुद्याबाबत सर्व समाजघटक, शिक्षक, पालक, शिक्षण तज्ज्ञ, शैक्षणिक प्रशासन यांनी आपले अभिप्राय तीन सहा दोन हजार चोवीसपर्यंत नोंदवावेत असे आवाहन करण्यात आलेले आहे. यानुसार प्राप्त होणाऱ्या सूचनांचा समावेश करून राज्य अभ्यासक्रम आराखडा सुधारित करण्यात येईल. संचालक एफ ओ आर, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे अशी ही प्रेस नोट आहे. तर तुम्ही जी दिलेली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन हा आराखडा बघू शकता, कशा प्रकारे तो बनवण्यात आलेला आहे आणि आपल्या प्रतिक्रिया त्या प्र ज्या काही असतील त्या प्रतिक्रिया तीन सहा दोन हजार चोवीसपर्यंत आपण त्या ठिकाणी नोंदवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पालकांना देखील नोंदवायला सांगा आणि ज्या जे कोणी या शिक्षण क्षेत्राशी संबंधित असतील <coughs> त्या सर्वांना ही माहिती द्यावी.